वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वाणी हॉस्पिटल, सर्जरी, स्त्रीरोग प्रसूती, एंडोस्कोपी, लेप्रोस्कोपी आणि लेझर सेंटर. वाणी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्वतंत्र स्त्री आणि पुरुष वॉर्ड, एंडोस्कोपीच्या सुविधा, डिफिब्रिलेटर, कृत्रिम श्वसन यंत्र, नवजात शिशूसाठी इनक्युबेटर सुविधा, स्वस्थ, सुव्यवस्थित आणि प्रसन्न वातावरण, दुर्बिणीच्या प्रत्येक शस्त्रक्रियेचे चित्रफीत उपलब्ध, सुरक्षेसाठी सर्व हॉस्पिटल ऑनलाईन, स्पेशल रूम उपलब्ध, TV air, 24 तास ॲम्ब्युलन्स सुविधा, 1 मीटर अंतरावरती रक्तपेढीची व्यवस्था, अतिदक्षता विभाग, अत्यावश्यक रुग्णांसाठी ट्रामा केअर युनिट, मेडिक्लेम आणि इन्शुरन्स सुविधा, सी आर्म सुविधा, रोज निर्जंतुकीकरण OPD, cashless सुविधा आणि TPA सुविधा, 24 तास स्वच्छ पाणी, नातेवाईकांसाठी पर्यायी राहण्याची व्यवस्था, सदैव तत्पर आणि मेहनती स्टाफ, 24 तास IMO आणि डॉक्टर उपलब्ध, तज्ज्ञ उपलब्ध, केटरल ऑक्सिजन सुविधा, 24 तास मेडिकल फार्मसी, 24 तास pathology lab. Vani hospital. Doctor Pratik Wani आणि डॉक्टर श्रद्धा वाणी. वाणी हॉस्पिटल. ठिकाण: पहिला मजला, साईज्योत कॉम्प्लेक्स, वीर सावरकर मार्ग, लिंक रोड, नाशिक नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02425223777. Mobile number 7776022777. Vani hospital.